बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, मी निघालोय श्रीक्षेत्र आदमापुर येथे. मित्रांनो, मी आता आलोय मुदाळ तिट्टा इथे आणि इथं मुदाळ तिट्ट्यानंतर आल्यानंतर इथं सर्व भक्त मंडळी जे जात होते, आदमापूरला जात होते आणि येत होते, त्यांना मोफत सरबत, लिंबू सरबत वाटत होते. हे बघा, पाहू शकताय. आणि मोठ्या प्रमाणात भंडारा उत्सवला गर्दी होती, बघा, पाहू शकताय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. गुरु वाचून सापडे गुरु वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. जगाचा मालक सद्गुरू बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सद्गुरू वाचून सापडे सोय धरावे ते पाय आधी. मित्रांनो, मी आता आलोय बाळूमामांचा प्रसाद घेण्यासाठी आणि गर्दी बघा, पाहू शकताय.
17 नंबर बघ.
17 नंबर बघा, नंबर 17 अश्व कसा आहे, नादच खुळा, एकापेक्षा एक.
बघा.
ही सर्व अश्व आहेत.
आणि इकडं भंडारानिमित्त महाप्रसाद आला असतोय.
महाप्रसाद
इकडे जायचा मार्ग हा आहे.
इकडं महाप्रसादासाठी जायत आहेत.
हे भाविक जन दर्शन घेऊन प्रसादाकडे चाललेले आहेत.
आणि चला आता आपण पण
प्रसाद घेऊया.
प्रसाद घेणार आहे.
मामांचा महाप्रसाद चालू आहे. आतापर्यंत जवळ 8 ते 10 लाख लोक प्रसादाचा लाभ घेऊन गेले. एवढी लोक लाभ घेत असताना सेवेकरी बी तितकेच आहेत, त्यामुळे कुणाला कसलीही संपर्क माईकचा काय काय फोटो काढायला सांग, रिक्षाला फोटो काढाय.
काय नाही सोय, काय माईक काय नाही रे, माईक काय नाही. मित्रांनो, आपले मित्र सबस्क्रायबर भेटलेले आहेत आदमापुर येथे. दर्शन घेऊन आला सर, जरा प्रसाद घे मस्त आहे. काय नाही मग. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे पाय आधी आधी. सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे पाय आधी आधी. आपलं दर्शन झालेलं आहे, प्रसाद पण घेतलेला आहे आणि हे आपले मित्र विश्वास साळुंके यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, नक्की एकदा सबस्क्राईब करा.
जय बाळूमामा.
यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि इथं पण दिसेल. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं मस्त भंडारा उत्सव झालेला आहे मित्रांनो. लाखोच्या संख्येने भाविक मंडळी आलेले आहेत आदमापुर येथे आणि जवळजवळ सकाळपासून 8 ते 9 लाख भाविक मंडळी इथे दर्शनासाठी आणि प्रसाद घेऊन गेलेले आहेत. जय बाळूमामा. अजून पण लाखोच्या संख्येने भाविक मंडळी आदमापूरला येथे सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी येत आहेत, ते पाहू शकता.